दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की कालच अकलूजच्या धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा निवडणूक लढवण्याकरता म्हणून शरद पवार यांच्या शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये शिवरत्न बंगल्यावर प्रवेश केला आणि त्यांचा पक्षप्रवेश होताच भारतीय जनता पक्ष सुद्धा आता ॲक्शन मोडमध्ये आलेला आहे. devendra fadnvis राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे महाराष्ट्राचे सर्वेसर्वा यांनी मोहिते पाटील यांचे विरोधक असणारे आणि धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते उत्तमराव जानकर जे भाजपवर नाराज आहेत त्यांना मुंबईला बोलून घेतलंय आणि त्याकरता खास विमान बारामतीमध्ये पाठवलेलं आहे. विमान सुद्धा बारामतीमध्ये पाठवलेलं आहे आणि तिथून रणजितसिंह नाईक निंबाळकर जे माढ्याचे उमेदवार आहेत भाजपचे, त्यांच्या समवेत शहाजीबापू पाटील, आमदार जयकुमार गोरे हे सगळेजण उत्तमराव जानकर यांना घेऊन आता मुंबईला निघालेले आहेत आणि मुंबईत जाऊन सागर बंगल्यावर ते devendra fadnvis यांच्याशी चर्चा करणार आहेत. दरम्यान भारतीय जनता पक्ष डॅमेज कंट्रोल करता म्हणून माढा लोकसभा मतदारसंघात कामाला लागलेला आहे. त्या अंतर्गतच उत्तमराव जानकर यांना आपल्या बाजूला वळवून घेण्याकरता त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. जानकर यांचा फायदा सोलापूर आणि माढा दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये होऊ शकतो. या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे. भाजपनं जानकर यांना सोलापूरची उमेदवारी देतो असं सांगितलं होतं, त्यामुळे त्यांनी चाचपणीही केली होती, बैठका घेतल्या होत्या. मात्र ऐनवेळी राम सातपुते यांचं नाव जाहीर झालं, त्यामुळे उत्तमराव जानकर नाराज झाले. आपली फसवणूक भाजपकडनं झाली असं समजून त्यांनी माळशिरस तालुक्यामध्ये भाजप विरोधी वातावरण तयार करण्यास सुरुवात केली होती. त्यांच्या गटाच्या बैठका सगळीकडे सुरू होत्या. मात्र मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करताच आता माळशिरस तालुका आणि माढा मतदारसंघात होणारं डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न devendra fadnvis करतायत आणि त्यांनी आता उत्तमराव जानकर यांच्याकरता खास बारामतीमध्ये विमान पाठवलंय आणि तिथून ते आता मुंबईला निघालेत. यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर सुद्धा उत्तमराव जानकर यांची भेट घडवून आणली जाणार आहे. याचा अर्थ असा आहे की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकरता वातावरण ऑल वेल नाही. आता एकेका नेत्यांकरता भाजपला विमानं पाठवायची वेळ आलेली आहे.